गंगाखेड तालुक्यामध्ये महातपुरी महसूल मंडळामध्ये
येतो येतो.
अतिशय पाऊस ढगफुटी झालेली आहे आणि त्या ढगफुटीमुळे अध्यक्ष महोदय महातपुरी मंडळातील धारासूर, मैराळसांवगी, गौंडगाव, चिंचटाकळी, खळी, ब्राह्मणतवाडी, रुमना, जवळा, सायाळा, सुनेगाव, नागठाणा, धारखेड, मुळी, दुसलगाव, महातपुरी, बांबरवाडी शिवारात ह्या प्रचंड ही ढगफुटी झाल्यामुळे अतोनात म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय.
झालं एक परत.
आणि शेताशेतामध्ये 2-2, 3-3 फूट, 4-4 फूट पाणी आलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि जवळजवळ गाड्या कित्येक अशा गाड्या वाहून गेलेल्या आहेत, गाड्या पण वाहून गेलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी आपल्या म्हणजे सरकारला सांगू इच्छितो की ताबडतोब याचे पंचनामे करावेत आणि जे जमीन खरडून गेलेली आहे त्या खरडून जमिनीला दिलेल्या त्याला पण अनुदान द्यावं आणि ताबडतोब पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, आपल्या यानं सरकारला सांगू इच्छितो.